नमस्कार. शिक्षक सेवानिवृत्ती समारंभाप्रसंगी विद्यार्थ्यांचे उत्कृष्ट भाषण हा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलोय. मी आहे निवेदक विठ्ठल पवार. या YouTube चॅनलला आपण सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मान्यवर उपस्थित पाहुणे, प्रिय शिक्षक वृंद, पालकगण आणि माझ्या सहविद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आजचा हा दिवस आमच्या श्री शिवाजी विद्यालय नसरापूर या शाळेच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी कोरला जाईल. कारण आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाचा गौरव सोहळा साजरा करतो आहोत ज्यांनी आयुष्यभर शिक्षणाच्या दिव्यानं असंख्य विद्यार्थ्यांचे भविष्य उजळून टाकले आहे. गुरु हा फक्त वर्गात धडा शिकवणारा नसतो, तर तो आपल्या प्रत्येक शिष्याच्या अर्थात विद्यार्थ्याच्या आयुष्याला दिशा देणारा दीपस्तंभ असतो. आणि आमचे शिक्षकांचं नाव सर मॅडम या ठिकाणी घेऊन हे खरेखुरे त्या दीपस्तंभाचे जिवंत उदाहरण आहे. ते सर्व विद्यार्थ्यांचे आवडते व वंदनीय शिक्षक मॅडम आहेत. केवळ माझेच नाही तर आमच्या गावातील या शाळेत जे जे विद्यार्थी शिकून गेले त्या सर्वांचे आवडते शिक्षक म्हणजे त्या शिक्षकांचं नाव या ठिकाणी घेऊन सर किंवा मॅडम यांनी केवळ पुस्तकातील धडे शिकवले नाहीत, तर त्यांनी आम्हाला जीवन जगण्याची कला शिकवली. कठीण प्रसंगात धीर कसा धरायचा, अपयश आल्यास खचून न जाता पुन्हा कसं उभं राहायचं, प्रामाणिकपणाला नेहमी पहिली पसंती द्यायची, हे सगळं आम्हाला आपल्या वागण्या बोलण्यातून शिकायला मिळालं. त्यांच्या वर्गात शिकवलेला प्रत्येक धडा हा फक्त परीक्षेसाठी नव्हता, तर तो आयुष्याच्या परीक्षेसाठी होता. त्यांनी आम्हाला शिस्त दिली, आदर्श दिले आणि स्वप्न पाहण्याचं धाडस दिलं. आज आपण सारे त्यांचा गौरव करत असलो तरी खरं तर हा आमचाच गौरव आहे की आम्हाला असे गुरु लाभले. सर मॅडम त्यांचं नाव घेऊन आपण शाळेतून निवृत्त होत असाल कदाचित, पण आमच्या मनातून, आमच्या आठवणीतून आणि आमच्या प्रत्येक यशातून आपण कधीच सेवानिवृत्त होणार नाहीत. माझ्या मनात सारखं येतं की आता सर सेवानिवृत्त झाले तर सरांसारखे किंवा मॅडमसारखे विज्ञान आणि गणिताची गोडी लावणारे या सरांसारखे शिक्षक यानंतर मला भेटतील का माहीत नाही. मात्र मला मनापासून वाटतं की कदाचित असे सर मिळतील ना मिळतील, पण सरांसारखे या सरांसारखे आम्हाला हे सर लाभले हे आमचं सर्वात मोठं भाग्य आहे. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवुवा पुढे वारसा. आपण लावलेली ज्ञानाची रोपं आयुष्यभर फुलत फळत राहोत हीच आमची मनापासून प्रार्थना. आपल्याला दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि सतत आनंद लाभो ही सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.